आपण सर्वात आधी विचार करत असतो तो म्हणजे मेकअपचा. हो, म्हणजे साडी, ड्रेस, घागरा आपला जुना जरी असला ना तरी मेकअप नवीन असायला हवा, म्हणजे आपला लुक अगदी चांगला दिसतो. हो, मी आज तुमच्याबद्दल तुमच्यासोबत बोलायला आली आहे मेकअपबद्दल. या मेकअपबद्दल बोलताना मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मेकअप आणि तो अगदी चांगला कसा व्हावा ह्याबद्दलही माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा, जी क्रीम तुम्ही वापरत आहात ती तुमच्या स्किन टोनला मॅच होत आहेत का? आणि नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही मेकअप केल्यावर मेकअप केलेला नाहीये हे दिसून येणं अगदी जास्त गरजेचं आहे. म्हणजे समजा ना, मेकअप करताना मेकअप केलेला नाहीये असं दिसून येणं हे म्हणजे मेकअप करतानाची एक कला आहे जी तुम्हाला यायला हवी. मेकअपच्या ज्या क्रीम असतात त्या खूप जास्त अशा शिमरी म्हणा किंवा खूप जास्त ऑइली नसाव्यात. तुमची स्किन ड्राय असली तरी पण त्या अगदी जास्त त्याच्यामध्ये जर शिमर असलं तर ते तुम्हाला फेक दाखवेल, म्हणजे अगदी जास्त तुमचा मेकअप जास्त डार्क होणार आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्या की तुमचं जे पण फाउंडेशन तुम्ही निवडत असाल ते प्रायमर बेस असायला हवं. त्याची कारणं काय मी सांगते तुम्हाला. प्रायमर बेस फाउंडेशनमुळे ना काय होते, तुमच्या चेहऱ्यावर ना ओपन पोर्स दिसत नाही. दुसरी गोष्ट की तुमचा चेहरा अगदी प्लेन दिसतो. तुम्हाला थोड्या पण सुरकुत्या वगैरे असतील ना तर त्या पण अगदी क्लीन दिसतात. म्हणून तुमच्या फाउंडेशन किंवा बीबी क्रीम जेही तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावणार आहात ते प्रायमर बेस असायला हवं. पण प्रायमर वापरताना तुम्ही कुठलं प्रायमर वापरत आहात याकडे पण नेहमी लक्ष द्या आणि प्रायमर हे वापरायलाच हवं. सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं. मेकअपच्या आधी जर चेहऱ्याला मॉइश्चराईज नाही केलं तर तुमचा मेकअप तुम्ही कितीही ट्राय करा चांगला बसणार नाही, हे सगळ्यांनी ते लक्षात ठेवा. चेहऱ्याला एक चांगलं मॉइश्चराईज करणं अगदी जास्त गरजेचं आहे. यामध्ये मी तुम्हाला खूप चांगले चांगले ऑप्शन्स नेहमी देत असते. मी तुम्हाला ड फिक्स डर्माचं फेस मॉइश्चरायझर सांगत असते की फिक्स डर्माचं फेस मॉइश्चरायझर खूप चांगलं आहे. त्याचप्रमाणे पिलग्रीमचं मॉइश्चरायझर चांगलं आहे, डर्मा कोचंही मॉइश्चरायझर चांगलं आहे. मी जास्त करून उन्हाळ्यामध्ये फिक्स डर्माला जास्त करून प्राधान्य देते, कारण की ते चेहऱ्याला खूप ऑइली नाही करत आणि चेहऱ्यावर अगदी चांगलं बसते ते आणि ते मेकअपला चांगल्यापैकी टिकवून ठेवते. टोनर लावा, टोनर लावून त्यावर तुम्ही मॉइश्चराईज लावा, मॉइश्चराईज लावल्यावर त्यावर प्रायमर लावा आणि मग जर तुमच्या चेहऱ्यावर डाग असतील तर ते डाग झाकण्यासाठी तुम्ही काय वापरत आहात, ऑरेंज कलरचं कन्सिलर. म्हणजे बघा, डार्क सर्कल्स असले आणि चेहऱ्यावर जर काळे पिंपलचे डाग असले तर ऑरेंज कलरचं कन्सिलर वापरायचं आणि जर पिंपल असतील तर ग्रीन कलरचं कन्सिलर वापरायचं. सिम्पल आहे, अगदी असा पिस्ता लाईट कलर असतो तो तुम्ही वापरू शकताय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही कृपया करून जर अजूनही कॉम्पॅक्टवर अवलंबून असाल तर कॉम्पॅक्टची फॅशन गेलेली आहे आणि आउटेड झालेलं आहे आणि कॉम्पॅक्ट तुम्हाला तितका लुक देत नाही. जर कॉम्पॅक्ट वापरायचं आहे तर डायरेक्ट मॅकचं कॉम्पॅक्ट वापरा, पण मॅकच्या कॉम्पॅक्टचे जे रेट आहे ते ढगाला भिडलेले आहेत, म्हणजे साडेतीन हजाराचं छोटंसं कॉम्पॅक्ट येते. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते, ट्रान्सलुशन पावडर किंवा बनाना पावडर तुमच्या मेकअपला सेट करायला लावून तर बघा, इतका चांगला मेकअपचा लुक येणार आहे की तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही मेकअप केलाय. आणि ब्लशर करायला नाही विसरायचं, पण लक्षात ठेवा ठेवा आपलं ब्लशर हे लहान मुलींसारखं गुलाबी रंगाचं नसावं. म्हणजे जे लहान मुली लहान असताना आपण रूज लावायचो ना, तसं नाही दिसावं. ब्लशर ना हे छान जिंजर कलरचं किंवा थोडंसं न्यूड ब्राऊन कलरचं असायला हवं. ब्लशर करण्याचा फायदा हा आहे की ब्लशर केल्यामुळे तुमचे गाल छोटे दिसतात आणि तुमची जॉलाईन खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसून येत असते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की ब्लशर हे तुम्ही चेहऱ्याला लावायचंच आहे. काजळ कितीही लावा, कोणतंही महाग घ्या, खरी सत्यस्थिती आहे काजळ हे पसरतंच, कुठल्याही कंपनीचं घेतलं तरीही. काजळ पेन्सिल नेहमी फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे काजळ लवकर पसरत नाही. फ्रीजमध्ये ते चांगलं घट्ट राहते आणि ते चेहऱ्यावर लावल्यावर त्याचा रिझल्ट अगदी चांगला तुम्हाला दिसून येतो. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगते. तर मी घेऊन येत आहे बुधवारी तुमच्यासाठी स्टेप बाय स्टेप मेकअप. पार्लरमध्ये जो प्रोफेशनल मेकअप शिकवला जातो ना, अगदी त्या लेवलचा मेकअप मी तुम्हाला शिकवणार आहे. वॉटरप्रूफ मेकअप. या वॉटरप्रूफ मेकअप शिकवण्याची फी मी घेणार आहे तुमच्याकडनं फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये. दोन तासाचं लाईव्ह सेशन असणार आहे आणि त्याचं तुम्हाला रेकॉर्डेडही दिलं जाईल. तर तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता मी फ्री सेशन्स घेते आणि उद्याच्या फ्री सेशनचा विषय आहे की तुमच्या आहारामध्ये वजन कमी करण्यासाठी कुठल्या गोष्टी करायला हव्या. म्हणजे मी माझं वजन अगदी सोप्या पद्धतीने कसं कमी केलेलं आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगायला येत आहे की आपण खाऊन पिऊन चांगल्या पद्धतीने उपाशी न राहता वजन कसं कमी करायचं, फक्त खाण्यातले पदार्थ आपल्याला बदलायचे आहेत. याबद्दलच्या उद्याच्या सेशनची माहिती जर तुम्हालाही घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉल किंवा मेसेज नक्की करा आणि आणखीन अशा सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. Thank you.